प्रकृती खूप गंभीर झालेली आहे आणि त्याच्या सगळ्या काळजीपोटी सगळ्या महिला, लेकरं, लहान लहान लेकरं हे सगळे आंतरवालीकडे डोळे लावून बघत आहेत. सरकारकडं असं त्यांची विनंती आहे की दादाचं लवकरात लवकर त्यांनी, कारण दादा झाले 6 दिवस झाले, आज दादा तिळतिळ मरतायत आणि दादाच्या पोटात काळं पाणी सुद्धा नाहीये. दादाची काय परिस्थिती आहे सगळ्यांना माहिती आहे. सगळं ऑल महाराष्ट्रातले लोक इकडे यायला लागलेत. कशामुळं? केवळ दादामुळं. हा मराठ्याचा वाघ, 6 कोटी मराठ्याचा वाघ इथं आणि बिना अनपाणीचा बसलेला आहे. केवळ कशामुळं? गरजवंत मराठ्याचा लढा, ह्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी इतक्या पाऊस पाहण्यात, वारं पाहण्यात, ऊन पाहत नाही, ते गरजवंत मराठा आहेत ते.
ताई, कालपासून आपण बघतोय आंतरवाली सराटीत पाय ठेवायला जागा नाही. साधारणतः किती लोक कालपासून आलेत आंतरवाली सराटीत?
आता जवळजवळ रोजचे जर म्हणलं तर रोजचे 25-30 हजार लोकांच्या पुढंच लोक आहेत देवळ. आणि केवळ कशामुळं की त्यांना माहिती आहे दादाला जर काही धोका झाला ना, हे सरकार जागा नाही, ते कुठंच राहणार नाही, यांना जमिनीवर पाय ठेवायला सुद्धा लोक ठेवून देणार नाहीत. त्या काळजीपोटी हे सगळे लोक इथं आंतरवाली सराटीत भेट देण्यासाठी येत आहेत. त्यांना अक्कल नाही का? हे लोक एवढे मोठे यायले, आता यांनी पाय टाकून यांनी जायचं कसं? एवढा रोड बंद करायची काहीच कारण नाही ना, कारण हे आक्रमक लोक नाहीत आमचे. आमचे मराठा एक शांततेत यायला लागले, शांततेत फक्त दादाचे काळजीपोटी यायलेत. त्यांना काही इथं काही कोणासोबत लढाई करायला येत नाही. ते लढाई करायला काही पाकिस्तान वगैरे काही नाहीये. हे फक्त गरजवंत मराठ्याचा बाप इथं बसलेला आहे, त्या बापाला भेट देण्यासाठी इथं येत आहेत. त्याच्यामुळे माझी सरकारला आणि या पोलीस लोकांना, यंत्रणाला, कलेक्टरला आमच्या विनंती आहे की त्यांनी आमचा रोड खुला करून द्यावा आणि सगळ्या मराठ्याला हे व्यवस्थित त्यांनी पोहोच करावं. माझी अशी विनंती राहील त्याची. त्यांनी जर हे लाईव्ह बघत असन, मराठी फडणवीसच्या पर्यंत जर जात असन, त्यांनी रोड जो बंद केलाय त्यांनी पटकन खुला करून द्यावा. कारण एवढे जे लोक आहेत आमचे आडी अडचणीत कोण रस्ता काढायचा आम्हाला माहित आहे, पण तरी जर त्यांना खरंच वाटत असन, ते जरा माणुसकीच्या बघत असन, आहे का त्यांच्यात माणुसकी आहे का थोडी तरी, तर ते रस्ता खुला करून देते ना आमच्या लोकांना.
येताना लोक पाटावरून आले, पण आता प्रचंड पाऊस झालाय आंतरवाली सराटी. त्या महिला बाहेर जिल्ह्यातून आलेल्या आहेत, कसं जाणार बाहेर लोक?
आता तेच ना, त्यांना अक्कल पाहिजे. तिथं बसले तिथं त्यांना अक्कल वाटायला पाहिजे. महिला, लहान लहान लेकरं यायला लागलेत, लहान लहान लेकरं येते, त्या महिलांची काळजी त्यांना. लाडकी बहीण कशाला काढताय? झक मारे हो, इथं येऊन बघा या लाडक्या बहिणी कशा तुमच्या अनवाणी रस्त्यान कुणकुण बी घुसायला लागल्यात, पाटानी यायल्यात, कुणकुण यायल्यात. तुम्हाला अक्कल असू द्या, तुमच्या लाडक्या बहिणी आहेत ना, तुम्ही लाडक्या बहिणी ते बघा जरा आंतरवाली सराटीमध्ये येऊन बघा या लाडक्या बहिणीचे हाल चालले, त्या पाटाने चालल्यात, कुठून चालल्यात, काट्या कुपाटातून चालल्यात. पण तुम्हाला निर्दयी सरकारला त्यांची काळजी वाटाना नाही की काय होईना. आज एवढे लोक तुम्ही तिथं कशाला बसले? झकमारे हो, बाहेर या, इथं या आंतरवाली सराटीमध्ये.
सरकार मराठ्यांसोबत भेदभाव करते?
100% करताय. कारण त्यांनी काल माझ्या मुलीला अक्षरशः 6 वाजता सुद्धा त्यांनी तिथं बोडी कुदरून आतमध्ये येऊन दिलं नाही. आम्ही प्रॉपर असून सुद्धा, म्हणजे आम्हाला सुद्धा त्यांनी रस्ता, आणि आमचे बंधू गपचूप येतात ना, त्यांनी जर काही कुठं काही केलं असतं ना तर त्याला आम्ही मग आम्हीच अडवून केली असती. आम्ही आंतरवाली कुणालाच येऊन दिलं नसतं. पण आमचे ऑल महाराष्ट्रातले बंधू येतात ना, शांततेत येते. त्यांना फक्त काय गरजवंत मराठा आहेत ते, त्यांना काही असे लढाई करायची नाही इथं. त्याच्यामुळे त्यांनी माझी विनंती राहील त्यांना की यांना असे रस्ते बिस्ते कुठं बंद करू नये. तुमची यंत्रणेची काहीच गरज नाही. तुम्ही पोलीस संरक्षण आम्हाला देऊ नका. आम्ही कुठेही भांडणं करणार नाहीत. आमचे लोक गपचूप येतात, गपचूप जातात. तुमची गरज नाही, रस्ते बंद करण्याची सुद्धा गरज नाही. जर कुठं काही जर झालं त्याला आम्ही जिम्मेदार आहे. तेवढं आम्हाला हे करा, तुम्ही सहकार्य करा आणि आमचे रस्ते मोकळे करून द्या. आता सरकारकडे त्यांना शिवाजी महाराजाचं नाव घेते ते आमचे कुलदैवत सगळ्यांचंच आहे. ऑल कोणी आपले ओबीसी असन, आपले आदिवासी असन, सगळ्याचं दैवत कोण आहे? शिवाजी महाराज. आणि तुम्ही शिवाजी महाराजाचा छत्रपतीचा जर आदर करू शकत नसाल, अरे तुमच्या माणुसकीवर थू थू तुमच्या माणुसकीवर. कारण तुम्ही जर छत्रपतीचा सुद्धा आदर करीनात, तुम्ही कशाला रे असे कशाला सरकार तयार झाले रे तुम्ही? एवढे एवढे भेदभाव का करतायत तुम्ही? फक्त केवळ कशामुळं आम्ही मराठा आहे आणि आम्ही आक्रमक नाही झालो, फक्त आमची गरजवंत आमची तुम्हाला, कारण तुम्ही 11 महिन्यापासून आम्हाला देतो देतो 13 महिन्यापासून मानायला लागलो. जर तुम्ही खरंच देत असाल तर देऊन टाका. कशाला असे आमचे बंधूला आता किती लोक यायलेत, काय होईल तुमचं हे लक्षात घ्या जरा. एक एक दिवस कसा निघन तुमच्यासाठी चांगलं नाहीये. अरे ते सरकार सरकार आहे का ते? ते का माणसं आहे का? गिधाडाच्या गेंड्याच्या कातडीचं ते. कारण त्यांना त्याला जर खरंच काळजी असते ना, त्यांना रस्तेच बंद केले नसते. आणि रस्ते बंद केले नसते तर लोक कुठून बी आले असते.
नाही म्हणून, पण त्यासाठी स्टेट बॅकवर्ड कमिशनचे पॅरामीटर्स, मेथडॉलॉजी आहे, ती मेथडॉलॉजी तुम्हाला मान्य नाही. मग या महाराष्ट्रामधल्या अनेक जाती जमाती अशा आहेत की त्या 1873 वगैरे त्या कालखंडामधला त्यांचा जर एकूण पेहराव बघितला, त्यावेळची त्यांची स्थिती बघितली, तर मग त्यांना आपण कुठलं आरक्षण द्यायचं? या गोष्टीचे उत्तर शासनकर्त्यांनी, धोरणकर्त्यांनी आणि संविधान, कायदा, कॉन्स्टिट्यूशन या सगळ्या गोष्टीमध्ये आतापर्यंत 4 स्टेट बॅकवर्ड कमिशननी मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलंय. सुप्रीम कोर्टानं 650 पानाच्या जजमेंटमध्ये नाकारलंय. औरंगाबाद खंडपीठाच्या जस्टिस मार्ला पल्ले यांनी मराठा आणि कुणबी एक समजणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय या टायटल खाली जजमेंट दिलंय. यांना कायदा मान्य नाही, यांना कॉन्स्टिट्यूशन मान्य नाही, यांना आयोगाचे रिपोर्ट मान्य नाहीत, यांना सुप्रीम कोर्टाचं जजमेंट मान्य नाही, आणि यांना हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही असं आहोत. आणि तुकाराम महाराज बरे झाले देवो कुणबीची केलो. अरे कुणबी कुणबी कोण? जो कुणबी सामाजिक दृष्ट्या मागास आहे आमच्या कोकणातला, मी वारंवार सांगतोय, रायगडच्या दक्षिणेचा आणि रत्नागिरीच्या उत्तरेमधला जो कुणबावा करतोय, जो वतनदाराच्या जमिनी कुळानं घेतोय, ज्याची आजही परिस्थिती नाड घालून ते जातात, ज्यांच्या माता भगिनींना आजही गोळदार साडी नेसायची परवानगी त्या गावागावामध्ये नाही, आजही त्यांचं प्रतिनिधित्व नाही, आणि तोच कुणबी मुख्यमंत्री महोदय, कान खोलून ऐका, तुम्ही हैदराबादचं गॅजेट आणताय ना दुसऱ्या स्टेट मधलं, तोच माझा कोकणातला कुणबी, त्याचेच पाहुणे रावळे तमिळनाडूमध्ये आणि गोव्यामध्ये SC मध्ये येतात. मग आमचा परीट बांधव, धनगर बांधव, बेरड बेडर रामोशी, पारधी, कैकाडी, अनेक उदाहरणं देईन मी, बंजारा, लबान, हे वेगवेगळ्या स्टेटमध्ये SC ST मध्ये येतात. मग त्यांचे पुरावे आणून त्यांना आपण SC ST reservation देणार आहोत का? जे चाललंय ते बेकायदेशीर चाललंय. आम्ही संविधानाच्या भाषेत कितीतरी सांगितलं ना, शासनाला कळतं ना आयोगाच्या अध्यक्षांना कळतं ना महाराष्ट्रातल्या कुठल्या मंत्र्यांना कळतं. मग आता आम्ही जशास तसं उत्तर द्यायचं ठरवलंय.
अतिशय तुम्हाला म्हणजे पडळकर असतील, प्रकाश शेंडगे असतील, तेव्हा त्यांच्यासाठी तुम्ही कुठेतरी आव्हान उभं करण्याचा प्रयत्न, म्हणजे तुम्ही आव्हान तुमच्या हेतूने आव्हान उभं करायचंय फडणवीसांना आणि भुजबळांना, म्हणजे तुम्ही शेंडगेंसाठी पडळकरांसाठी तुम्ही किती आव्हान आहे असा आरोप आहे म्हणून जरांगे.
हे बघा, पडळकर माझे सहकारी मित्र आहेत, प्रकाश अण्णा शेंडगे माझे नेते आहेत, त्यांची भूमिका हीच आहे. जरांगे, तुम्ही धनगराला टार्गेट करू नका. काल जो प्रकार झाला इथं वडीगोद्रीमध्ये, बळीराम तात्या खटके यांनी फक्त त्या माणसाला इथून बाहेर जाण्याचं सांगितलंय. बळीराम तात्यांनी कुठेही झेंड्याला किंवा कुणालाही काहीही बोललेले नाही. त्यांच्या केसाला जर धक्का लागला ना तर आम्ही महाराष्ट्रातले सगळे OBC VJNT बांधव, आम्ही तेवढ्याच ताकदीनं, आम्ही शिवाजी महाराजांना मानणारी माणसं आहोत. आणि आता धनगराला टार्गेट करायच्या भानगडीत पडू नका. धनगराचा रोष तुम्हाला परवडणारा नाही, कारण आम्ही होळकरांची अवलाद आहे. जरांगे, भुजबळ साहेबांना तुम्ही शिव्या दिल्या, महाराष्ट्रानं ऐकून घेतलं. तुम्ही धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंना टार्गेट केलं, महाराष्ट्रानं ऐकून घेतलं. आता धनगराच्या नादाला लागू नका आणि त्या फंदात पडू नका. आमचं एसटीचं आंदोलन चालू आहे आणि आमचा ओबीसी संबंध आहे.